गुड नाईट आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी म्हणजे जी काही आपली V H N S C, ज्याला आपण आरोग्य सभा किंवा village health sanitation and nutrition कमिटीची म्हणजे ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीची जी काही बैठक दर महिन्याला घेत असतो, तर त्याचं प्रोसिडिंग वगैरे कशा प्रकारे लिहायचं याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अतिशय खास आणि अतिशय महत्त्वपूर्ण असा आहे ताई, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ फक्त आशा स्वयंसेविका यांनाच नव्हे तर A N M, C H O, M P W किंवा मग आरोग्य सेविका असतील किंवा अंगणवाडी ताई वगैरे असतील तर किंवा ग्रामपंचायत जी काही ग्रामपंचायतचे कर्मचारी किंवा सदस्य वगैरे असतील त्यांना देखील हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओची लिंक किंवा व्हिडिओ जर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आला तर तो तुमच्या गावातील इतर जे काही मी आता वर उल्लेख केला तर त्यांच्यापर्यंत पोहोचवायला नक्की मदत करा, कारण हा अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ त्यांच्यासाठी ठरणार आहे. तर बघा, V H N S C आरोग्य सभा, village health sanitation and nutrition committee, ग्राम आरोग्य पोषण आणि पाणीपुरवठा व स्वच्छता समिती. आज दिनांक म्हणजे ज्या दिवशी आपण ही V H N S सीची बैठक वगैरे घेणार आहोत तर त्याचा दिनांक आपण या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. रोजी ग्रामपंचायत तुमच्या म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही ही बैठक भरवणार आहात तर ते ठिकाण टाका. तर मी इथं आमच्या इथलं ठिकाण टाकलेलं आहे. या ठिकाणी ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीची मासिक आरोग्य सभा घेण्यात आली. सभेमध्ये खालील विषयांवर चर्चा करण्यात आली. माहे मार्चमध्ये समितीच्या बैठकीत चर्चेत येणारे विषय, तर नेमके कुठले विषय आम्ही या बैठकीसाठी चर्चणार चर्चिले किंवा चर्चिणार म्हणजे तुम्ही चर चर्चा वगैरे करू शकता, तर ते इथं मी विस्तृतरित्या विस्तृतरित्या मांडलेले आहे. तर बघा, अंगणवाडी केंद्राला भेट व्ही एच एन डीच्या दिवशी, आंतरबाह्य स्वच्छता, वजनवाढ देखरेख पडताळणी, पूरक पोषक आहार नोंद नोंदणीची स्थिती, गुणवत्ता पाहणी, पूरक आहार वाटप व साठा पडताळणी, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम भेटीची पडताळणी, लसीकरण नोंदवहीवरून असंरक्षित व गळती असलेल्या लाभार्थ्यांची यादी, ग्राम आरोग्य पोषण दिनासाठी आवश्यक आवश्यक भौतिक सुविधांची पाहणी, आढावा व पूर्तता. तर हा पहिला विषय या व्ही एच एन जी काही V H N S C बैठक आहे त्यामध्ये चर्चे म्हणजे चर्चा करण्यात आली. तर त्यापुढील विषय बघा, जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार समारंभ, कर्तृत्ववान महिलांचे मनोगत, आठ मार्च. तर माहे फेब्रुवारीमध्ये निश्चित केलेल्या महिलांचा सत्कार ग्रामपंचायतीमध्ये करावा व त्याचे मनोगत व्यक्त करण्याची संधी देण्यात यावी. यासाठी खर्च समिती अनुदानातून किंवा ग्रामपंचायत शेषनिधीतून करण्यात यावा. याकरिता समिती सदस्यांची मान्यता द्यावी. तर हा हा दुसरा विषय झाला. तर पुढील बघा, जागतिक क्षयरोग दिन साजरा करणे, क्षयरोग उपचार केलेल्या लाभार्थ्यांचे मनोगत व नियमित उपचार पूर्ण केल्याबद्दल आशांचा सत्कार व क्षयरोगाची लक्षणे, निदान, औषधोपचार याविषयी माहिती व माहितीपत्रके, पोस्टर वाटप करण्यात यावे. तर हा जो काही जागतिक क्षयरोग दिन आहे तो देखील आपण मार्च महिन्यामध्ये साजरा करतो, त्यामुळे त्याबाबतचं देखील आपण या बैठकीत विषय मांडणार आहोत. तर पुढे बघा, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सेविका, आशा, अंगणवाडी कार्यकर्ती यांचा वार्षिक कार्य अहवाल. माहे एप्रिल ते मार्च अखेर निदर्शकांचे वार्षिक उद्दिष्ट, वार्षिक साध्य व कामाची माहिती सादर करण्यात यावी. उत्कृष्ट काम केलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार समिती अध्यक्षांच्या हस्ते करण्यात यावा. तर अशा प्रकारे जे काही आपण म्हणजे एप्रिल एप्रिलपासून ते ह्या मार्च एंडपर्यंत जे काही काम केलेलं आहे तर त्यात सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील या समितीमार्फत करण्यात यावा. तर पुढे पुढील विषय बघा, मागील वर्षभरातील झालेल्या खर्चाचा आढावा व त्यास मान्यता देणे. माहे एप्रिल ते मार्च अखेर समितीस प्राप्त अनुदान अनुदानाबद्दल प्रगतीपरता प्रगतीपर खर्चाची टक्केवारी यांचा अहवाल अंगणवाडी कार्यकर्तींनी किंवा आशा स्वयंसेविकेने सादर करावा व त्यावर चर्चा करून समितीने त्यास मंजुरी द्यावी. तर बघा, त्यापुढील विषय, माहे एप्रिलमध्ये कुटुंब पाहणी करण्याचे सर्वेक्षणाचे सूक्ष्म कृती आराखडा तयार करणे. पंधरा ते एकोणसाठ वयोगटातील योग्य पात्र जोडप्यांचे सर्वेक्षण करण्यासाठी लोकसंख्येच्या प्रमाणात आरोग्य सेवक, सेविका, आशा व अंगणवाडी कार्यकर्ती यांची पथके तयार करण्यात येऊन गृहभेटीचा सूक्ष्म कृती आराखडा समितीस सादर करण्यात यावा. यासाठी आवश्यक नोंदवही, स्टेशनरी, प्रशिक्षण यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी समितीने संपर्क साधावा. तर त्यापुढे जाऊन बघा, शेवटचा विषय, जागतिक मार्च जागतिक आरोग्य दिनाचे नियोजन. जागतिक आरोग्य संघटनेच्या घोषवाक्यानुसार माहिती, प्रचार व प्रसाराचे नियोजन आरोग्य सेवक, सेविका, आशा, अंगणवाडी कार्यकर्ते यांनी करावे. व नेहमीप्रमाणे आपण उपस्थितांची नावे आणि स्वाक्षरी या ठिकाणी घेणार आहोत. तर हे जे काही विषय आपण या महिन्यामध्ये चर् चर्चा वगैरे करणार आहोत किंवा V H N S ची सभा घेणार आहोत तर ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तर अशा प्रकारचे विषय आहेत. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून देखील हे लिहू शकता किंवा व्यवस्थित व्हिडिओ पाहून देखील तुम्ही हे लिहून घेऊ शकता. अजून कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ वगैरे हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की पाठवा आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील लाईक करून लाईक करायला विसरू नका व ते देखील कमेंटमध्ये पाठवा. धन्यवाद.